नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतील सुधारणांबाबत दिनांक 3 जुलै रोजी नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या अगोदर देखील एक शासन निर्णय निर्गमित झाला होता, त्यात सुधारणा करण्यात आलेला आहे. आणि काय आहे हा gr याबद्दल आपण थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. तर बघा, राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्यासाठी, पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्याबाबत महिला व बाल विकास विभागाने सादर केलेल्या प्रस्तावास दिनांक 28/6/2024 रोजीच्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आलेली आहे. तर तसेच सदर जिल्हास्तर समितीमध्ये सुधारणा करण्यास विचार बाब जी होती ती विचाराधीन होती आणि त्याच अनुषंगाने दिनांक 2 जुलै रोजी बैठक आयोजित करण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या 28/6/2000 रोजीच्या शासन निर्णयामध्ये अंशतः सुधारणा करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर काय आहेत त्या सुधारणा याविषयी थोडक्यात आपण बघूयात की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण शासनाच्या शासन निर्णय योजनेत खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात येत आहेत. त्यात आपण बघूया पात्रता, अपात्रता व आवश्यक कागदपत्रे. यामध्ये योजनेचे लाभार्थी महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 वयातील ज्या महिला होत्या, जसे की विधवा, घटस्फोटित, ते वाढवून 21 ते 65 वर्षातील महिला हे करण्यात आलेले व त्यानंतर अविवाहित एक महिला. दुसरं आपण बघू की राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्ते आणि निराधार महिला, त्यामध्ये सुधारणा करून आता त्या कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला देखील यात समावेश करण्यात येणार आहे. तसेच या योजनेच्या किमान 21 वर्ष व कमाल वयवर्षाची 60ची मर्यादा होती, ती वाढवून 65 करण्यात आली. त्यानंतर ज्या कुटुंबामधील सदस्य कायम कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग तसेच उपक्रम मंडळ यामध्ये जे बाह्य दुवे म्हणून कार्यरत असणार होते, परंतु या यंत्रणेद्वारे कार्यरत तथा स्वयंसेवी जे कामगार आणि कर्मचारी अपात्र ठरणार नाहीत, त्यामध्ये पण जवळजवळ हा मुद्दा सेमच ठेवण्यात आलेला आहे. त्यात अपात्रता, सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागांमार्फत रुपये 1500 पेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर त्यात अजून जी अपात्रता आहे ती या योजनेद्वारे दरमहा 1500 पेक्षा जास्त लाभ घेत असतील असे.
तर बघा, या GRमध्ये अजून बऱ्याच गोष्टी निश्चित करण्यात आलेल्या आहे. महाराष्ट्र राज्याचे जे प्रमाणपत्र आहे त्याऐवजी कुटुंबातील रेशन कार्डवर देखील सदर जे फॉर्म आहे तो भरला जाणार आहे. त्यानंतर सदर योजनेतील लाभ मिळण्याकरता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करण्याबाबत एक सक्षम अधिकारी यांनी दिलेल्या कुटुंबाचा उत्पन्न दाखला ही अगोदरची होती, त्यात बदल करून त्याऐवजी पिवळे व केशरी जर रेशन कार्डधारक असतील तर अशांना यामध्ये सूट देण्यात आलेली आहे. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये सनियंत्रित आढावा घेण्याकरिता राज्यस्तरावर जिल्हास्तरीय समिती गठीत करण्यात आली आहे. बघा, ही जी सदस्यांची स्थिती आहे त्यात कशा असणार आहे पदनाम देखील तुम्ही बघू शकता. मित्रांनो, ही होती माहिती. आवडल्यास आपल्या इतर भगिनींपर्यंत शेअर करा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.